हॅलो नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असणार आहे की आजचा टॉपिक काय आहे. तर चला स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला करते आहे सुरुवात. तर थंबनेलवर जे काही मी दिलं आहे ना ते खरंच सत्य आहे. खरंच म्हणजे माझं खरंच गुरुवारचं उद्यापन झालेलं नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवीने का माझी परीक्षा बघितली की काय तेच मला समजत नाही आहे. झालं असं की मी चार पाच दिवस झाले आजारी आहे आणि तुम्हाला माझ्या बोलण्यावरून पण समजत असेल. आत्तासुद्धा मला बोलायची किंवा ब्लॉग करायची खरंच इच्छा नव्हती, पण कसं आहे ना की माझे जे काही यूट्यूब फॅमिली आहे ते आतुरतेने ब्लॉगची वाट बघत असतात. माझ्या डेली रुटीनमध्ये काय चालू आहे हे तुमच्यासोबत मला पण शेअर केल्याशिवाय होत नाही. त्यामुळे म्हटलं चला आज फेस टू फेसच बोलावं आणि असाच काहीतरी ब्लॉग घेऊन यावं आणि सांगावं की माझं गुरुवारचं उद्यापन का नाही झालं. त्याचं कारण असं की ना मी खूप आजारी आहे. नाशिकची इतकी थंडी म्हणजे ह्या वर्षी नाशिकला प्रचंड अशी थंडी आहे. तुमच्यासोबत तर मी धुकं वगैरे शेअर केलं, तुम्ही व्हिडिओ ते बघितलेच असणार आहे. तर ह्या वर्षीची नाशिकची थंडी ना खरंच सहन होत नाही आणि मी ना कफनी इतकी बेजार झाली आहे. आवाज तर तुम्हाला समजतच असणार आहे, बोलतासुद्धा येत नाही, एकदम असा दम लागतोय बोलायला. तर दोन दवाखाने झाले करून, एक प्रायव्हेट पण झाला आणि सरकारी पण दवाखाना करून झाला. ते बघा इथेच गोळ्या पडलेल्या आहे अजून. हे बघा गोळ्या वगैरे इथेच आहे अजून, आताच गोळ्या वगैरे घेतल्या. आणि सरकारी दवाखान्यामध्ये जर तुम्ही जात असाल ना तर तुम्हाला हे औषध पण माहिती असेल, असं सुट्टा औषध देता. सो दोन दिवस झाले आता त्याची ट्रीटमेंट घेते. प्रायव्हेटची ट्रीटमेंट संपली, सरकारीची ट्रीटमेंट घेऊन बघतीये, होप सो बरं वाटेल. पण त्याचं झालं असं ना की बा जो आपले गुरुवार असतात मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता, उद्यापन करायचं होतं. खूप सारे विचार करून ठेवले होते, असं उद्यापन करेल तसं उद्यापन करेल. आणि गुरुवार शेवटचा गुरुवार आहे, सकाळपासून सगळं काही शूट घ्यायचं होतं, सगळं तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, पण काही केलं काहीच झालेलं नाही आहे. मी तुम्हाला लिटरली सांगते, मी थोडंसं खाऊन गोळ्या खाऊन जी गुरुवारच्या दिवशी झोपलेली ती संध्याकाळी पाच वाजताच उठलेली आहे. इतक्या तळमळ तळमळत होतं जीव की अरे गुरुवार आहे, उद्यापन करायचं आहे, सगळ्या बायका छान सजतील नटतील, देवीचं छान यथासांगपणाने उद्यापन करतील आणि मी बेड पकडून आहे. पण खरंच समजतच नव्हतं मला की मी काय करू, माझ्यामध्ये ताकदच नव्हती. आजसुद्धा ताकद नाही आहे इतकी, पण का गुरुवारचं उद्यापन नाही करू शकले तुम्हाला सांगायचं होतं, म्हणून मी ब्लॉग शूट करते आजचा. तर काल गुरुवारच्या दिवशी मी पूर्णपणे झोपून होते, काहीच केलेलं नाही आहे. आणि संध्याकाळी पाच वाजले नंतर कशी तरी ताकद आणली, थोडंसं एनर्जी आणली आणि विचार केला की नको आता पूजा वगैरे तरी मांडायलाच हवी, शेवटचा गुरुवार आहे, नाही उद्यापन झालं तर चारही गुरुवार व्यवस्थित आपले पार पडले पाहिजे. त्यामुळे संध्याकाळी पाच वाजता उठले, पूजा वगैरे मांडली, पोथी वगैरे पण वाचली. आणि आवाज तुम्हाला समजतच असेल, अजूनही स्टेबल नाही आहे मी पाहिजे तशी, पण ताकदच नस नसल्यामुळे ना माझं उद्यापन पण काही झालं नाही. चार बायका माझ्या घरी बोलवून त्यांना मस्त छान पोथी वगैरे देऊन जे काही आपण उद्यापन करतो शेवटच्या गुरुवारी, ते काही झालं नाही माझं.
असो, आता चाललाय विचार की मंदिरामध्येच पोथी वगैरे देऊन यावी, जसं मला बरं वाटेल तसं मी बाहेर पडते आणि एखाद्या मंदिरामध्ये जाऊन त्या पोथी वगैरेचं आपल्या देवीच्या चरणी अर्पण करते. नाही तर मग गोरगरिबांना जे काही मी घरी लेडीज बोलवून गो केळं वगैरे देणार होते, खिरीचा प्रसाद वगैरे करणार होते, तोच गोरगरिबांना जसं जमेल तसं देऊन येते. अशा पद्धतीने उद्यापन करायचा विचार चालू आहे. पण अशा कारणांमुळे उद्यापन काही झालं नाही माझं. खूप वाईट वाटतंय त्या गोष्टीचं. ह्या कारणांमुळे माझं उद्यापन नाही होऊ शकलं. आणि लेडीजचा जो मंथली प्रॉब्लेम असतो तो सुद्धा माझा नव्हता. म्हटलं ह्या गुरुवारी मी एकदम फ्रेश असणार आहे, होऊन गेलेला होता. इतकी खुश होते, इतकी एक्सायटेड होते उद्यापन करण्यासाठी, पण देवीलाच मान्य नव्हतं बहुतेक, उद्यापन नव्हतं करू द्यायचं. उपवास तर धरला होता, असंही मला काही खाल्ल्या जात नाही, त्यामुळे मी गुरुवारी काही खाल्लं पण नाही. आणि उपवास तर झालाच तो माझा, गुरुवारची पूजा वगैरे पण झाली, पण उद्यापनच राहून गेलं माझ्याकडून. सो देवीची माफी मागते खरंच मनापासून की उद्यापन नाही करू शकले. आणि शूट वगैरे तर बिलकुलच नाही, शूट तर घेण्याचा प्र म्हणजे प्रश्नच येत नाही. दोन दिवस झाले शूट वगैरे पण बंद आहे. म्हटलं चला असं फेस टू फेस थोडीशी तरी बोलायची कॅपॅसिटी आहे म्हणून म्हटलं तुमच्यासाठी आजचा काहीतरी ब्लॉग घेऊन येते. आणि कारणं सांगते मेन म्हणजे की उद्यापन नाही करू शकले. असो, बाकी तुमचे उद्यापन वगैरे कसं झालं मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि बाकी पुढे क्लिप एक जॉईन करते, म्हणजे ती म्हणजे मेथीच्या भाजीची. ती ऑलरेडी खूप दिवस झाले शूट करून ठेवलेली होती, दोन मे बी आजारी पडायच्या आधीच, कारण माझी एक सबस्क्रायबर आहे, त्यांना कांदा टोमॅटोची मेथीची भाजी कशी बनवतात याचा व्हिडिओ हवा होता, तो त्याची क्लिप पुढे जॉईन करते. आणि बस आजचा व्हिडिओ इथेच एंड करते, कारण जास्त बोलायची कॅपॅसिटी नाही आहे, डोकं पण खूप दुखतंय. फक्त देवाला प्रार्थना करा की लवकरात लवकर तुमची ताई बरी व्हावी आणि छान छानसे ब्लॉग शूट करायला तिला एनर्जी यावी आणि लवकर लवकर छान छान ब्लॉग तुमच्यासाठी मी घेऊन यावे. सो चलो आजच्या ब्लॉगमध्ये इथेच. मेथीच्या भाजीची रेसिपी बघायला विसरू नका आणि मोनिका खास तुझ्यासाठी रेसिपी अटॅच करते पुढे, तर ती पण बघायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तर सगळ्यात आधी इथे आपण कढई तापायला ठेवलेली आहे आणि कढई छान गरम होऊ द्यायची आहे. गॅसचा फ्लेम जोरात केलेला आहे मी. तर कढई छानशी तापली की त्यामध्ये आपण टाकणार आहे तेल. मेथीच्या भाजीला आहे ना तेल जरा जास्तच लागतं, म्हणजे थोडंसं जास्त असलं ना तर चांगली लागते ती, त्यामुळे इथे मी थोडंसं जास्तच प्रमाणामध्ये तेल घेणार आहे. तुमच्या मेथीच्या भाजीची क्वांटिटी किती आहे त्यावरती डिपेंड आहे तेलाची क्वांटिटी. तर आता इथे मी पूर्णपणे एक जुडी करणार आहे मेथीच्या भाजीची. तर आता इथे कडकडीत तेल तापलं ना की त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे जिरे. जिरे ऑप्शनल आहे, मला प्रत्येक भाजीमध्ये जिरं आवडतं, मी मेथीच्या भाजीला पण जिरं टाकत असते. मोस्टली लेडीज टाकत नाही पण मी टाकते, छान लागतं. त्यानंतर इथे बारीक चिरलेला लसूण आणि हिरवी मिरची टाकली आहे. छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि लक्षात ठेवायचं आहे मेथीच्या भाजीला तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे, कारण की लसूण आणि हिरव्या मिरचीचाच फ्लेवर त्याला छानपैकी येतो जेव्हा तेल कडकडीत गरम असतं तेव्हा. आता त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे कांदा. इथे कांदा छानपैकी फ्राय होऊ द्यायचा आहे आणि मेथीच्या भाजीला कांदा कापताना लक्षात ठेवायचा अतिशय बारीक कांदा कापायचा नाही आहे, इथे थोडासा जाडसरच कांदा ठेवायचा आहे. त्याचं कारण असं की जेव्हा आपण भाजी खातो ना त्यावेळेस कांदा थोडासा दाताखाली येतो ना त्यावेळेस त्याची टेस्ट अगदी छान लागते, त्यामुळे इथे कांदा थोडासा जाडसरच कापून घ्यायचा आहे. आणि आता इथे कांदा, हिरवी मिरची, लसूण छानपैकी तेलामध्ये लालसर होईपर्यंत फ्राय करायचं आहे आपल्याला. आणि थोडंसं कांद्यापुरतं इथे मी टाकणार आहे मीठ. मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे कसं भाजी टाकल्यानंतर संपूर्ण कांद्याला मीठ लागत नाही, त्यामुळे इथे फक्त अगदी चिमूटभरच मीठ टाकायचं आहे आपल्याला कांद्यापुरतंच, जेणेकरून यांना कांद्याला मीठ पण लागतं आणि तो दाताखाली येतो तेव्हा तो टेस्टी पण लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कांदा लवकर लाल होण्यास मदत होत असते मिठामुळे. तर आता इथे मीठ टाकून घ्यायचं आणि छान कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर बघा आता कांदा ह्या स्टेजला आला ना, आता तुम्ही बघू शकता तांबूस रंग आलेला आहे. त्या स्टेजला आल्यानंतर आपल्याला इथे टोमॅटोचे काप घालायचे आहे. टोमॅटो पण हा मीडियम साईजमध्येच घ्यायचा आहे आणि तो मीडियम साईजमध्येच कापायचा, जास्त बारीक पण कापायचा नाही, जास्त जाड पण टोमॅटोचे काप इथे ठेवायचे नाही आहे. मीडियममध्येच आपल्याला कांदा सॉरी टोमॅटोसुद्धा कट करून घ्यायचा आहे. तर अगदी साधी सोपी सिंपल अशी रेसिपी आहे. आपण मोस्टली शेंगदाणे लावूनच आपण मेथीची भाजी करत असतो. तुम्ही जर तशीच करत असाल तर एकदा नक्की कांदा टोमॅटोसुद्धा ट्राय करून बघा. त्यानंतर इथे मी एक जुडी मेथीची भाजी घेतलेली आहे, ती छान निवडून घेतलेली आहे, धुवून ठेवलेली आहे आणि आता तशीच मी ती कढईमध्ये घेणार आहे न चिरता. लक्षात ठेवायचं आहे मेथीची भाजी कधीच चिरून तिला फोडणी द्यायची नाही, कारण की मेथीची भाजीला ऑलरेडी तिचा थोडासा कडवटपणा असतो आणि त्यानंतर आपण जेव्हा चिरून वगैरे टाकतो ना त्यावेळेस ती आणखीनच कडू लागते. त्यामुळे मी मेथीची भाजी कधीच चिरून टाकत नसते. आणि जेव्हा मी मेथीच्या भाजीचे पराठे वगैरे करते ना तर तेव्हाच मोस्टली चिरते, पण तेव्हासुद्धा खूप अशी बारीक चिरत नाही, हार्डली एखादं दोन चाकू ने बारीक करत असते, एक एखादं दोन चाकू मारते फक्त बस. त्यानंतर आता इथे मी भाजी शिजायच्या आधीच मीठ टाकणार आहे, कारण भाजी मोस्टली भाजी शिजून झाल्यानंतर मीठ टाकतात हिरव्या पालेभाज्यांना, पण मी इथे भाजी शिजतानाच मीठ टाकून घेते. त्याचं कारण असं की कांदा, टोमॅटो आणि मीठ हे तीन इंग्रिडियंट्स एकत्र आल्यानंतर आहे ना पाणी सुटतं आणि आपल्याला त्या पाण्यामध्येच आपल्याला ही भाजी शिजवायची आहे. त्या पाण्याच्या वाफेवरतीच आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. <coughs> तब्येत काही साथच देत नाही आहे. तर चला हां, मग आपल्याला आता अगदी काहीतरी नगभर पाणी टाकायचं आहे ज्याची जेणेकरून वाफ तयार होईल. कांदा, टोमॅटो, मीठ याला वाफ तयार होण्यासाठी अगदी चिमूट थोडंसंच मी पाणी टाकलेलं आहे मेथीच्या भाजीला आणि झाकण ठेवून घेतलेलं आहे. तर चला आता भाजी तिकडे शिजते तोपर्यंत म्हटलं इकडे वरणाला फोडणी देऊन घेते. आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला सांगते बहुतेक सोमवारचा शूट केलेला आहे मी. आणि मेथीच्या भाजीची रेसिपी मोनिका म्हणून सबस्क्रायबर आहे माझीवाली, खूप जवळची सबस्क्रायबर आहे. सो तिला हवी होती, तिने पहिल्यांदाच ऐकली होती कांदा टोमॅटोतली मेथी. एकदा मी लाईव्हवर बोलले होते तेव्हा, ॲक्च्युली लाईव्ह घेताना मी मेथीची भाजी निवडत होते आणि मग तेव्हा ती मला बोलली होती की मेथीची भाजीची रेसिपी टाक, तू कांदा टोमॅटोतली कशी करते. सो खास तिच्यासाठी आजचा व्हिडिओ असणार आहे. म्हटलं चला खूप दिवस झाले शूट करून ठेवला आहे, अटॅच करायचा राहिला तर आज अटॅच करते. सो कशी वाटली मेथीच्या भाजीची रेसिपी ती सांगा. अजून फायनल लुक आप मला तुम तुमच्यासोबत शेअर करायचाच आहे. तोपर्यंत इकडे डाळीला फोडणी देऊन घेते. आणि डाळीला फोडणी देतानाच एक सिक्रेट तुम्ही आता बघितलंच की मी कशा पद्धतीने डाळीला फोडणी दिली. पण डाळीला फोडणी दिल्या दिल्यानंतर मी लगेच त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढवत नसते. आधी झाकण ठेवते दोन तीन सेकंद, जेणेकरून ती वाफ येणं दडपली जाते आणि वरणाला अगदीच छानशी अशी टेस्ट येत असते. तर आता मला जितकं हवं तितकं पाणी मी याच्यामध्ये वाढवू शक वाढवेल, पण त्याआधी मी ही ट्रिक नक्की फॉलो करत असते. आता इथे मला पाणी वाढवायची गरज नाही, कारण ऑलरेडी डाळीला मी सफिशियंट पाणी टाकलेलं होतं होतं जे जेवढं आम्हाला लागते डाळ तेवढं. त्यानंतर मस्त वरतून कोथिंबीर आणि मीठ. तर अशा पद्धतीने माझी तुरीच्या डाळीचं वरणसुद्धा रेडी झालेलं आहे. सोमवारी आमच्याकडे शक्यतो हाच बेत असतो. आणि हे बघा मी इथे ना दुसरी ट्रिक म्हणजे ना वरणाला ना जोरात गॅस करून आहे ना गॅसची फ्लेम जोरात करून उकळवून घेते छान, कारण आपल्याला वरणाला काही तरी वगैरे आणू द्यायची आणायची नसते, जेणेकरून ते खूप उकळल्यानंतर तरी निघून जाईल अशातला काही भाग नसतो. त्यामुळे मी वरण खूप असं उकळून घेते, खूप खळखळ असं उकळवते, जेणेकरून वरणाला आणखीन छान टेस्ट येते. आता आपला फायनल लुक बघूया भाजीचा कसा झालेला आहे. तर ह्या स्टेजला आल्यानंतर तुम्ही भाजीचा गॅस बंद करू शकता, पण आमच्या घरामध्ये अशी थोडी अर्धवट कच्ची भाजी अजिबात आवडत नाही. मेथीची भाजी पूर्णपणे शिजलेलीच लागते आमच्या घरामध्ये. हालाकी जास्त भाज्या हिरव्या शिज शिजवायच्या नसतात, सॉरी शिजवायच्या नसतात, पण आमच्या घरामध्ये अशी थोडीशी कच्ची सरसलेली मेथी अजिबात आवडत नाही. सो आता इथे माझी मेथी रेडी झालेली आहे.
तर झाली आहे मेथीची भाजी पण रेडी. तुमच्यासोबत मेथीच्या कांदा टोमॅटोतली मेथीची भाजीची रेसिपी शेअर केली. I hope आवडली असेल. आवडली असेल तर प्लीज लाईक करा. एवढं बरं नसताना सुद्धा व्लॉग घेऊन येण्याचा तुमच्यासाठी प्रयत्न करते, त्याच्यासाठी चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींसोबत शेअर करा. आणि चला भेटूया आता आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि बस कमेंट्स करायला विसरू नका. मोनिका तुझी तर कमेंट्स पहिले आलीच पाहिजे, खास तुझ्यासाठी ती क्लिप जॉईन केली होती. व्हॉइस ओव्हर करायला अंगात म्हणजे गळ्यात जीव नाही आहे तरी पण मी व्हॉइस ओव्हर केलेला आहे खास तुझ्यासाठी. सो चलो बाय बाय, भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.